पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार सुनीता शरद बुट्टे पाटील यांच्यासह पाईट गणातील पल्लवी दरेकर आणि आंबेठाण गणाचे श्रद्धा मांडेकर यांना भामा खोऱ्यातील मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र सध्या स्पष्ट होत आहे. विकास कामांची विश्वासार्ह कामगिरी आणि जनतेशी थेट संवाद यामुळे राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या पारड्यात मतदारांचा कौल झुकताना दिसत आहे. भामा खोऱ्यातील मतदारांनी जिल्हा परिषद गटासाठी सुनीता बुट्टे पाटील, पाईट गणासाठी पल्लवी जयसिंग दरेकर आणि आंबेठाण गणासाठी श्रद्धा दत्तात्रय मांडेकर यांना एकमुखी पाठिंबा जाहीर केला आहे. विशेष म्हणजे राज्याचे लाडके नेते स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनाच मतदान करण्याचा निर्धार अनेक मतदारांनी व्यक्त केला आहे. भामा खोऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने काम करणारे माजी जिल्हा परिषद सदस्य शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, अशी भावना मतदारांमधून व्यक्त होत आहे. पाणीपुरवठा, रस्ते, मूलभूत सुविधा आणि स्थानिक प्रश्नांबाबत केलेल्या कामांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद गटात सुनीता बुट्टे पाटील, पाईट गणात पल्लवी दरेकर आणि आंबेठाण गणात श्रद्धा मांडेकर यांचे पारडे सध्या जड असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. वाढत्या पाठिंब्यामुळे विरोधी उमेदवार बॅकफूटवर आल्याची प्रतिक्रिया मतदारांकडून व्यक्त होत आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये घड्याळाच्या बटनासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करून हीच खरी अजितदादांना श्रद्धांजली आम्ही वाहण्याचा निश्चय केला आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटामध्ये अजितदादा पवार यांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी घड्याळ पक्षाला बहुमताने विजय करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे आणि त्यांना यशस्वी करणार, हीच ह्या निमित्तानं तुम्हाला सांगू शकतो. हीच अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत.